नाशिकमधून एक मनसुन्न करणारी घटना समोर आली आहे. वाढदिवसादिवशीच अपघातामध्ये तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. वडनेर रोडवर उभ्या असलेल्या आयशरवर पाठीमागून जाऊन धडकल्याने दुचाकीस्वार तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. वडनेर रोडवर या आठवड्यात अशा प्रकारचा हा दुसरा अपघात आहे. आकाश गोकुळ सोरटे, वय 27, राहणार शिवनगर गुरुकृपा लॉन्सजवळ, वडनेर रोड, विहितगाव असे मृत तरुणाचे नाव आहे. घरातील एकुलत्या एक मुलाचे वाढदिवसादिवशीच अपघाती मृत्यू झाल्याने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. रात्री 8:30च्या सुमारास घरी वाढदिवसाची तयारी सुरू करून मित्रांना भेटण्यासाठी तो वडनेर रोडवरून विहित गावकडे निघाला होता. हांडोरे लॉन्ससमोर चारा भरण्यासाठी उभ्या असलेल्या ट्रकवर तो पाठीमागून जाऊन धडकला. यात तो गंभीर जखमी झाला होता. त्यास माजी नगरसेवक जगदीश पवार यांनी बिटको रुग्णालयात दाखल केले. मात्र रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी त्यास मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक जितेंद्र सपकाळे घटनास्थळी व रुग्णालयात दाखल झाले. पोलिसांनी आयशर चालक नसीर दादा मिया पानसरे यास ताब्यात घेतलंय.